काय ग, काय झालं?
अप्पू, अगं काय?
आई बाबा, लागला माझा नंबर पुण्याच्या इंजिनिअरिंग कॉलेजला.
अरे क्या बात है, एकदम जबरदस्त.
अहो पण इंजिनिअरिंगची फीस?
चिंता नको, तुला बातमी दाखवली होती बघ मी 3 महिन्यापूर्वी. होऊन जाईल का तुझं ऍडमिशन पुण्यालाच.
पण कुठली बातमी बाबा?
अगदी जाऊ दे, तू इंजिनिअरिंगच्या ऍडमिशनची तयारी कर. सतीशराव या या, एक आनंदाची बातमी सांगतो मला, या.
बोला.
अहो आपल्या अपेक्षाचा पुण्याला नंबर लागला इंजिनिअरिंग कॉलेजला.
वा,
मग
पण फीस?
तुम्हाला बातमी माहितीच नाही वाटत.
कोणती बातमी?
अहो बाबा सांगा ना, कोणती बातमी?
थांब ग, दाखवतो.
शिक्षण देण्यात येणार आहे, अशी माहिती मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. राज्यात मेडिकल आणि इंजिनिअरिंगसह 800 अभ्यासक्रमांचे मुलींना मोफत शिक्षण देण्यात येणार आहे, असं देखील चंद्रकांत पाटील म्हणाले.
अहो, खूप जुनी बातमी आहे. जोपर्यंत पूर्ण फीस माफीचा GR येत नाही ना, तोपर्यंत काही खरं नाही, होत नसतं ऍडमिशन. चला येऊ का मी, जायचंय मला.
फक्त ट्युशन फी माफ करून उपयोग नाही. ट्युशन फी तर सरकारी कॉलेजमध्ये फारच कमी आहे. शासनाने संपूर्ण फी म्हणजेच ट्युशन फी सोबतच डेव्हलपमेंट फी व इतर फी सुद्धा माफ करावी, तरच मुली शिकू शकतील.